नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा झाला आहे तो देवमाणूस. गावातल्या सर्व मंडळींनी त्याला बनवला आहे आपला देवमाणूस. पण हा देवमाणूस परत एकदा कसा देवमाणूस झाला हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल ना? हो, नक्कीच मी तुम्हाला सांगते हा कसा झाला देवमाणूस. काल चार जूनला झी टी व्हीवरती देवमाणूसचा मधल्या अध्यायाचा तिसरा एपिसोड प्रदर्शित झाला. या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की डॉक्टर अजित कुमार कसा गोपाळ बनून कुरोली या गावात आला आहे आणि त्याने गोपाळच्या घरच्यांना पटवून दिलं आहे की तोच गोपाळ आहे. त्याच्या आईला, त्याच्या वडिलांना आणि त्याच्या सर्व फॅमिलीलाच हे पटलं की हाच आपला गोपाळ आहे. गोपाळचा भाऊ सुधाकर, त्याचा मुलगा असतो लहान, तो सर्व गावामध्ये बातमी करतो की गोपाळ परत आला आहे. ही बातमी ऐकून गोपाळची बालपणीची मैत्रीण म्हणजेच त्याच्या मामाची मुलगी माधुरी तिथे त्याला भेटायला येते आणि ती गोपाळला म्हणते की तू मला ओळखलंस का? परंतु डॉक्टर अजित कुमार जो गोपाळ बनून आलेला असतो तो आठवतो की गोपाळने आपल्याला हिच्याबद्दल तर कधीच काही सांगितलेलं नसतं. पण परत माधुरी स्वतःच गोपाळची ओळख करून देते, स्वतःच गोपाळला आपली ओळख करून देते की मी माधुरी आहे. त्यामुळे गोपाळ थोडा शांत होतो, नाहीतर गोपाळवर परत एकदा संशयाची सुई आलेली असते की हा गोपाळ आहे का नाही आहे. आता गोपाळ परत आला आहे या बातमीमुळे गावातील सर्व मंडळी त्याला भेटायला येतात, खास करून त्याचे मित्र, त्याचे दोन जिवलग मित्रही त्याला भेटायला येतात. पण गोपाळ त्यांना ओळखत नाही. पण परत त्यानंतर ते स्वतः जेव्हा त्यांची ओळख करून देतात तेव्हा गोपाळ नाटक करतो की हा मी तुम्हाला ओळखतो म्हणून आणि त्यांना भेटतो. आता आता मात्र इथे एक इंटरेस्टिंग कॅरेक्टरची एंट्री झालेली आहे. असं नवीन एक ट्विस्ट दाखवला आहे. तुम्हाला कळलंच असेल ना? हा, बरोबर ओळखलं तुम्ही. ती म्हणजे तुमची आवडती सरुआजी. सरुआजीची इथे एंट्री दाखवली गेली आहे. पण पण या भागात ती सरुआजी नाही आहे, येथे ती सरुआजीची बहीण नरुआजी म्हणून दाखवली गेली आहे. नरुआजीची सुरुवातीची एंट्री एकदमच झकास दाखवली गेली आहे. मारते आणि त्यास गावठी रांगडी अशा भाषेत खूप साऱ्या शिव्या घालत असते आणि ती म्हणते की हा आपला गोपाळ नाही आहे, हा कोणीतरी वेगळाच आहे, हा कोणीतरी वेगळाच भामटा आपल्या घरात शिरला आहे. नरोजीला पाहून गोपाळ मात्र एकदम घाबरून जातो आणि त्याला त्याचा पास्ट आठवतं ज्याच्यामध्ये त्याला सरोजी आठवते. पण परत गोपाळच्या आईकडून गोपाळला कळतं की ही सरोजी नसून सरोजीची बहीण जी नरोजी आहे. ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत, पण ह्या दोघींची भांडण झाल्यामुळे या दोघी कधीही बोलत नाहीत. एकदा मात्र खूप लहान असताना गोपाळ सरोजी येथे आली होती आणि गोपाळच्या आईला आनंद होतो की गोपाळ अजूनही सर्व काही आठवत आहे. यानंतर गोपाळची ओळख त्याच्या सर्वात छोट्या बहिणीशी करून दिली जाते, जी अण्णांच्या दुसऱ्या बायकोची म्हणजेच रंजनाची मुलगी असते. ती फारच छोटी दाखवली गेली आहे.
हे सर्व झाल्यानंतर गोपाळसाठी संध्याकाळी गोड असा पुरणपोळीचा जेवणाचा बेत बनवला जातो. जेवायला सर्व बसल्यानंतर आप्पा गोपाळला विचारतात, तू एवढे दिवस कुठे होतास, काय केलंस, काय काम केलंस, काय करत होतास? तेव्हा गोपाळ सांगतो की मी इथून पळून गेल्यानंतर कसा कसा काय काय केलं, कुठे राहिलो, अनाथाश्रमात राहिलो आणि आता मी शिवणकाम करतो. तेव्हा मात्र आप्पा आप्पा त्याच्यावर भडकतात. आप्पा म्हणतात, हेच का तू बायकांचे ब्लाऊज शिवून देतो, आपल्या खानदानाचं नाव घालवलंस, तू कशाला परत आलास इथे, मला असलं काही चालणार नाही हं, असे म्हणून आप्पा त्याला सुनावतात. त्याच्यानंतर दुसऱ्या भाग दुसरीकडे दाखवलं आहे की गावामध्ये उत्सव चालू असतो आणि मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रमही चालू असतो. गावचे चेअरमन यांच्या घरी जेवण बनवलेलं असतं, त्यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम चालू असतो आणि तिथे काही मुलीही जेवायला बसलेले असतात चेअरमनच्या घरामध्ये. इकडे भजन कीर्तन याचा कार्यक्रम रंगलेला असतो. मात्र अचानकच चेअरमनच्या घरी आग लागते आणि सर्व गावकरी चेअरमनच्या घराच्या दिशेने धावत असतात. तेव्हा गोपाळचे मित्र गोपाळलाही तिथून घेऊन जातात. गोपाळ तिथे गेल्यानंतर गोपाळला कळतं की चेअरमनच्या घरामध्ये खूप सारे सोने पैसे आहेत आणि आणि इथेच मात्र गोपाळची नियत फिरते. ठरल्याप्रमाणे त्याला सोन्याचं जे व्यसन असतं ते त्याच्या मनात जागृत होतं आणि गोपाळ हीच संधी साधून गावकऱ्यांच्या नजरेत आपल्याला देवमाणूस व्हायचा आहे म्हणून त्या घरामध्ये उडी मारतो. पण उडी मारल्या मारल्या तो पहिल्यांदा मुलांना वाचवत नाही, तर तिथे असलेल्या कपाटातले सोने आणि खिडकीमधून बाहेर फेकून देतो. त्याच्यानंतर तो एक एक मुलांना वाचवतो. गावकऱ्यांच्या नजरेत त्याला देवमाणूस बनायचं असतं म्हणून स्वतःच्या हातावरती स्वतः जखमाही करून घेतो. हे सर्व झाल्यानंतर जेव्हा गोपाळ सर्व मुलांना बाहेर घेऊन येतो तेव्हा सर्वांना गोपाळचं फार कौतुक वाटतं आणि गावकरी गावकरी परत एकदा गोपाळच्या या डावाला भुलतात आणि त्याला त्याला आपला देवमाणूसच म्हणून टाकतात. गोपाळ परत एकदा झाला देवमाणूस. पण यावेळी यावेळी गाव वेगळं आहे, माणसं वेगळी आहेत आणि त्याचे शिकारही वेगळे आहेत. पण माणूस माणूस मात्र तोच आहे, आपला आवडता देवी सिंग उर्फ डॉक्टर अजित कुमार उर्फ गोपाळ. आणि आता इथूनच सुरू होणार आहे नवीन अशा कथानकाची, भयानक सस्पेन्सची आणि ट्विस्टची. तर मित्रांनो, आजचा एपिसोडचा रिकॅप कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि उद्याच्या भागामध्ये काय होणार याच्यासाठी तुम्ही वेट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.